नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्या माहितीकरता बनवण्यात आलेला आहे. कृपया चुकीचा अर्थ काढू नका. या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की मुलींच्या मनातील किंवा स्त्रियांच्या मनातील गोष्टी, भाव आपण कसे समजून घ्यायचे. या जगात अशा खूप गोष्टी आहेत, तुम्ही सहज समजू शकता, पण जेव्हा स्त्रियांचा किंवा मुलींचा विषय येतो ना, ते समजणं कठीण होतं. कारण तुम्ही पण ती गोष्ट ऐकली असेल की मुलगी म्हणजे देवाचं देणं असतं. तर ते स्वतः हे समजू शकत नाही की एक मुलगी तिच्या मनात काय विचार करते. त्यांच्याशिवाय कोणीच समजू शकत नाही की ती वरून तिच्या मनात आतमध्ये काय सुरू आहे. तर मित्रांनो, मुलींचे ही इशारे समजून घ्या. मुलींच्या मनातील गोष्टी ओळखण्यासाठी इशाऱ्यावरून सहज लक्षात घेऊ शकता की तिच्या मनात काय सुरू आहे. त्यासाठी तुम्हाला हे माहिती करून घ्यायचं आहे की ती मुलगी तुम्हाला पसंत करते का नाही. जेव्हा मुलगी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मुलाला नक्कीच पसंत करत असते किंवा त्याच्यावरती प्रेम देखील करत असते, तर ती कोणते ना कोणते इशारे देखील अवश्य करते. इथे त्या मुलाचं काम असतं की त्या मुलीने दिलेले इशारे त्याला समजावेत, कारण मुली कधीच आपल्या मनातील भाव व्यक्त करून दाखवत नाहीत, बोलत नाहीत. ती तिच्या आवडीच्या मुलाला ते इशारे पण देते. ती त्याला आवडत आहे किंवा ती तुमच्यावर प्रेम करते. अशा परिस्थितीत मुलाला त्या मुलीचे इशारे समजून घेतले पाहिजेत आणि त्या इशाऱ्यावरून त्याला हे समजलं पाहिजे की ती मुलगी त्याच्यावरती प्रेम करते. तर मित्रांनो, जेव्हा मुलगी तुमच्याकडे सारखं सारखं पाहत असेल, जर एखादी मुलगी तुमच्याकडे सारखं सारखं पाहते तेव्हा हा मजबूत संकेत असतो की तिला तुम्ही आवडता किंवा तिचं तुमच्यावरती खरं प्रेम आहे. कारण मुली कोणत्याही मुलाला वळून वळून पाहत नाहीत आणि जर ती असं करत असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की ती मुलगी तुम्हाला पसंत करते, ती तुमची गर्लफ्रेंड बनू इच्छित आहे. कधी कधी असं होतं की जेव्हा मुलगी तुम्हाला पाहते आणि तुम्ही तिला पाहता तेव्हा ती तिची नजर खाली झुकवते आणि लाजेने मान खाली घालते. मुलगी तुम्हाला पसंत करते, कारण मुली त्याच मुलाला जास्त जीव लावतात ज्याला त्या पसंत करतात. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा.